सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, समोर बसलेले माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला घडवणारे माझे मार्गदर्शक शिक्षक वृंद, आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या मी स्नेहल संतोष झेंडे आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जसे भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी हजारो देशभक्तांनी अफाट कष्ट घेतले, जीवघेण्या वेदना सहन केल्या, तसेच भारतातील स्त्रियांना भारतातील वाईट चालीरीती, प्रथा, परंपरातून मुक्त करण्यासाठी देखील अनेक समाज सुधारकांनी खूप हलअपेष्टा त्रास सहन केला. त्यापैकीच एक म्हणजे स्त्री शिक्षणाच्या महामेरू क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या आहोत. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या छोट्याशा खेड्यात झाला. ज्या काळात स्त्रीने घराबाहेर पडणे म्हणजे खूप मोठे पाप समजले जात, अशा काळात ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला आणि अभिमानाची बाब म्हणजे त्यांच्या या महान कार्याला खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुले या देखील कामाला लागल्या. आधी त्यांनी स्वतः शिक्षण घेतले व मुलींना शिकवू लागल्या. रूढी परंपरेच्या विचारात गुरफटलेल्या समाजाने त्यांना शिव्या शाप दिले, दगड शेण फेकून मारले, पण त्यांनी माघार घेतली नाही. स्त्री प्रथम शिकली पाहिजे, पुरुषांप्रमाणे तिलाही न्याय हक्क मिळाले पाहिजे, शिक्षण घेता आले पाहिजे, हे सावित्रीबाईंनी ओळखले होतं होते. अहो, सावित्रीबाईंनी प्रसंगी स्वतःचे मंगळसूत्र विकून स्त्री शिक्षणाची यशस्वी वाटचाल केली. त्यांना मी स्नेहल संतोष झेंडे कोटी कोटी वंदन करते. जाता जाता मी एवढेच म्हणेन की धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.